Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात वाहतूक संघटना संयुक्त महासंघ संलग्न आणखी एका रिक्षा स्टॉपचे उद्घाटन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या हस्ते करण्यात आले. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ संलग्न एकूण रिक्षा स्टॉपची संख्या आता 149 झाली आहे. होटगी रोडवरील मेडिकल हॉस्टेल समोरील रिक्षा स्टॉप हे 149वे रिक्षा स्टॉप असून महासंघावर रिक्षाचालकांचा विश्वास वाढताना दिसत आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने रिक्षाचालकांच्या समस्यांचे निराकरण आणि त्यांच्या हक्कांसाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. 149 रिक्षा स्टॉपच्या यशस्वी उद्घाटनानंतर आता 150व्या रिक्षा स्टॉपचे उद्घाटन लवकरच होणार असल्याची घोषणा सय्यद यांनी केली आहे. रियाज सय्यद म्हणाले, रिक्षाचालक हे समाजाच्या रक्तवाहिन्यांसारखे आहेत. त्यांना मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आमचा महासंघ कटिबद्ध आहे. रिक्षाचालकांचा आमच्यावरील वाढता विश्वास हाच आमच्या कार्याचा खरा पुरावा आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने रिक्षाचालकांच्या कल्याणासाठी रीतसर नोंदणीकृत व्यासपीठ उपलब्ध करून दिले असून प्रत्येक वाहतूकदाराला या महासंघात सामील होण्याचे आवाहन केले आहे. या रिक्षा स्टॉपच्या अध्यक्षपदी नागेश वाघमारे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी आसिफ शेख, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, अल्लाबक्ष शेख, शंकर राऊत, इम्रान शेख, सचिन शिर्के, अशोक बनसोडे, मनोज खांडेकर, चेतन खंडेलवाल, अनवर पठाण, आदित्य गायकवाड, रियाज इनामदार, आफताब पठाण, समीर शेख, शीतल डिगे, शाहसाब शेख आणि इतर रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आमचे इथं आलेले सर्व पदाधिकारी, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, विद्यार्थी वाहतूक आणि बाल वाहतूक या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनतीमुळे आणि यांनी केलेल्या कार्यामुळे आज महासंघाला जी ताकद मिळालेली आहे, हे ताकद टिकवण्यासाठी आम्ही असंच काम करत राहील. आणि सभासदांची जी अडीअडचणी आहे आणि रिक्षाचालकांची जी अडीअडचणी आहे, तुम्हाला माहीत असेल की रिक्षाचालक गेल्या 8 वर्षापासून स्टॉपसाठी मागणी करत होतं, पण रिक्षा स्टॉपची रजिस्ट्रेशन बंद होती. पण महासंघाचे पुढाकाराने रिक्षा स्टॉप नोंदणी सुरू झाली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आम्ही 149वर रिक्षा स्टॉपचं उद्घाटन आम्ही करत आहे. तर हे एक आनंदाची बाब आहे की रिक्षा चालकांना एक स्वतःचा एक हक्काचा स्टॉप त्यांना मिळत मिळत आहे, स्टँड त्यांना मिळत आहे. त्याबद्दल मी सर्व सभासदांचा, सर्व चालकांचा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. तसेच मी या रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांचाही मनापूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना एकच विनंती करतो की आपण या स्टॉपचं जे स्टॉपची गरिमा आहे, स्टॉपची जी शिस्त आहे, शिस्तीचे पालन दाखवावे. आजपर्यंत आपण बरेच हॉस्टेलचे विद्यार्थ्यांसाठी खूप काही सेवा दिलेली आहे. यापुढे अशीच सेवा देत राहील याची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.